जय शिवराय पब्लिक. तर आपल्या चॅनलवरती खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे. तर काही कारणामुळे आपल्या चॅनलवरती एक जवळपास म्हणजे महिनाभर झाला व्हिडिओ टाकत नव्हतो. तर आजचा जो व्हिडिओ होतो एकदम खतरनाकच घेऊन आलेला आहे, जी की माझ्या डिझाईनमध्ये मी जे फॉन्ट वापरतो ती आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला कोणी जॉईन केलं नसेल तर कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दररोज काहीतरी मटेरियल किंवा जे काही गोष्टी फॉन्ट असेल ते मी टाकत राहतो फ्री. त्यामुळे आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे टेलिग्रामची, आणि सोबत आपला व्हॉट्सअप ग्रुप बी जॉईन करा. तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आता जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओमध्ये मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे, तो तुम्हाला कुठेही शो होईल, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर तुम्हाला एक ॲप लागणार आहे जे की आपण फॉन्ट वापरण्यासाठी तुम्हाला माहीत असेल, जी की इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर जे आपल्या प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे मी हिरव्या सर्कलमध्ये. तर मी डायरेक्टली अगोदर फॉन्ट ॲड करून घेतले, डायरेक्टली तुम्हाला मी सांगतो ते सुद्धा ॲड कसे करायचे. तर हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला नेट चालू ठेवायचं आहे, तर तुम्ही ऑन नंतर ओपन झाल्यानंतर ऑफ करू शकता. तर आता आल्यानंतर खाली जे तीन नंबरचं ऑप्शन आहे जे की Unicode to A M S Indian font, तुम्हाला मी ही म्हणजे आपलं ग्रीन कलरमध्ये दाखवलं आहे बघा सर्कल करून, त्यावरती टॅप करून जे की तुम्हाला फॉन्ट जे म्हणजे नाव टाकायचं आहे, जे की तुम्हाला नाव तयार करायचं आहे किंवा कुठे टाकायचं आहे कोणत्या डिझाईनवरती, तर तुम्हाला इथं जे नाव टाईप करायचं आहे ते मराठीतून नाव टाईप करायचं आहे, जे की मी सध्या टाईप केलेलं आहे नामदेव. तर त्या त्यानंतर खाली जे इथं बाजूला जे आहे यावरती टाईप करायचं आहे, नंतर कॉपीवरती टॅप करायचं आहे. तर मी टॅप करतो, तर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती टॅप झालेलं काही इंग्रजीमधून. तर नंतर आपल्या पिक्सलॅबमध्ये ओपन आल्यानंतर जे इथे वरी पेन्सिलचं ऑप्शन आहे तर खाली तुम्हाला सॉरी खाली, तर त्यावरती टॅप करून जे तुम्ही तिथं म्हणजे आपण जे कॉपी केलेलं आहे नाव जे इंग्लिशमधून ट्रान्सलेट होऊन, तर तुम्हाला इथे फक्त पेस्ट करायचं आहे, दुसरं काय करायचं नाही. आणि वरील जे ऑप्शन आहे ओकेच आहे, त्यावरती टॅप करायचं आहे. तर आपलं आता हे झालेलं आहे. तर आता फॉन्ट मी डायरेक्टली ॲड केलेला आहे, तुम्ही मला सांगतो मी तरी. तर बाजूला जे इथं ऑप्शन आहे तिथे हिरव्या ग्रीन कलरने मी तुम्हाला बाणमध्ये दाखवलं आहे बघा, त्यावरती जाऊन तुम्हाला ज्या डॉक्युमेंट तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे तिथून तुम्हाला डायरेक्टली ॲड करायचे आहेत, म्हणजे प्रॉब्लेम नाही येणार ॲड करायला, काही विषय नाही. तर मी अगोदरच ॲड फॉन्ट केलेला आहे, जी की माझ्या डिझाईनमध्ये मी खुद वापरतो, तुम्हाला मी देणार आहे. तरी तुम्हाला मी स्क्रीनवरती एक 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 फॉन्ट ॲड करून दाखवतो.
तर अशा प्रकारे हे आपले फॉन्ट आहेत. मी तुम्हाला आता स्क्रीनवरती एक एक दाखवणार आहे, सगळे नाही दाखवणार. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आता इथून मागं जे काही महिनाभर झाले व्हिडिओ आले नाहीत आपल्या चॅनलवरती, तर आता इथून पुढे दररोज नवीन नवीन कंटेंट आपल्या चॅनलवरती येत राहतील. तुमच्यासाठी एक नवीन खास डिझाईन घेऊन येत राहील मी. तर आपल्या चॅनलला त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जे की तुम्ही व्हिडिओ टाकल्या अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. तर तुम्हाला मी टोटली फॉन्ट आता दाखवत नाही बसणार, जास्त वेळचा व्हिडिओ होईल. तर प्रत्येक आता एक एक फॉन्ट आहे दाखवणार, जास्त वेळचा व्हिडिओ असल्यामुळे. तर तुम्हाला सुद्धा या प्रकारे युनिकोड वापरून असा अशा प्रकारे तर तुम्हाला आता आता मी आता तुम्हाला मी म्हणजे कलर जर लावायचा असेल तर बाजूला त्याच्यावरती कलर, तर तुम्ही टेक्चर लावून सुद्धा हा फॉन्ट यूज करू शकता, ज्या ज्यामुळे की तुमचा फॉन्ट हा उमटून दिसेल. तुम्ही ज्या डिझाईनमध्ये वापराल त्या डिझाईनमध्ये टेक्चर जर तो टेक्चर लावायचा असेल तर त्याच जिथं ऑप्शन आहे तुम्हाला मी ग्रीन सर्कलमध्ये दाखवलं आहे टेक्चर नावाचं जे की आहे त्याच्यावरती रेषा आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला टेक्चर मी जे माझे टे मी जे टेक्चर होतो ते आपल्या टेलिग्रामवरती मी दिलेच आहे टेक्चर, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. भारी भारीचे टेक्चर आहे, तुम्ही कोणताही तुमच्या मनावर तुम्ही टेक्चर लावून तुमची डिझाईन एकदम खास बनवू शकता. कारण की स्ट्रोक आपलं सॉरी स्ट्रोक मारू शकता तुमच्या नावाला. आणि मेन म्हणजे म्हणजे टेक्चर लावल्याने फॉन्ट हा उमटून दिसतो तुमच्या डिझाईनवरती, त्यामुळे तुम्हाला कलर ग्रँडिट करून सुद्धा तुम्ही तुम्ही हे करू शकता. तर काय नाही, व्हिडिओ कसा वाटला भावांनो कमेंटमध्ये सांगा. तर आता मेन म्हणजे राहिलं आता सेव्ह कसं करायचं, तर सेव्ह करताना तुम्हाला एक काम करायचं आहे, जे की उजव्या साईडकडून जे दोन नंबरचं ऑप्शन आहे तुम्हाला मी ग्रीन सर्कलमध्ये दाखवतो, त्या वरती टॅप करून जे तुम्ही इथं जे ट्रान्सपरंट ऑप्शन आहे त्यावरती जाऊन नंतर तुम्हाला सेव्ह करायचं. आणि सेव्ह करताना काही जण म्हणतात की आमची फोटो जी आहे ती आपल्या गॅलरीमध्ये एच डी सेव्ह होत नाही. त्याचा रिझन असा आहे की तुम्ही जे आपण सेव्ह करता ते डायरेक्टली डिफिकल्टमध्ये करतात, त्याच्यामध्ये न करता तुम्हाला आपलं इथं या म्हणजे सर्कल मी दाखवला आहे त्यावरती जाऊन अल्ट्रा मोड हे बघा इथं स्क्रीनवरती दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला सेव्ह टू गॅलरी करायचे आहे, कारण की तुमची डायरेक्टली फुल एच डी गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर बाबांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सो गुड बाय.